आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती असते त्याविषयी बऱ्याच जणांना प्रश्न असतात. तर बघा, सगळ्यांनी देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची स्थापना केलेली असते. प्रत्येक मुलीचं लग्न होत असताना तिची आई मुलीबरोबर अन्नपूर्णा मातेची मूर्ती देत असते. याचं कारण म्हणजे अन्नपूर्णा मातेसारखंच आपल्या मुलींनी सासरी जाऊन तिथे अगदी अन्नपूर्णेसारखं सगळ्यांना रुचकर चविष्ट स्वयंपाक बनवून खाऊ घालावा आणि अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने तिच्या सासरी पण अन्नधान्याचा कधीच तुटवडा पडू नये, नेहमी अन्नधान्याची बरकत, सुखसमृद्धीची बरकत आणि आपल्या मुलीला अखंड सौभाग्य लाभावं यासाठी प्रत्येक मुलीची आई लग्न होताना तिच्याबरोबर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही देत असते. बघा, अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्या घरावर असणं खूप महत्त्वाचं आहे. अन्नपूर्णा देवी म्हणजेच सौभाग्य, त्याचबरोबर सुख, समृद्धी, ऐश्वर, अन्नधान्याची बरकत, भरभराट यांची देवता आहे. तिच्या आशीर्वादामुळे आपल्याला सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर, सौभाग्य लाभत असते. अन्नपूर्णा माता म्हणजेच कोण, तर शंकरांची पत्नी पार्वतीचं ते रूप आहे. बघा, आपल्या देवघरामध्ये आपण प्रत्येकजण अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती पूजत असतो, तिचं पूजन करत असतो. आता बघा, बऱ्याच जणांना असा पण प्रश्न पडतो की आता समजा लग्नामध्ये त्यांना अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिलेली नाही आहे, तर मग आम्ही स्वतः स्वतःच्या पैशाने घेऊ शकतो का? तर हो, नक्कीच तुम्ही तुमच्या पैशाने अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेऊन तिची स्थापना तुमच्या घरात करू शकता. आता बघा, पण अन्नपूर्णा मातेची मूर्ती नक्की देवघरामध्येच ठेवणं योग्य आहे का, की अजून कुठे कोणत्या दिशेला आपण ठेवली पाहिजे, किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा फोटो जर असेल तुमच्याकडे तर अतिशय योग्य अशी जागा कुठली आहे हे पण आपण बघणार आहोत. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तांदळातच ठेवायची का हे पण आपण बघणार आहोत. आता बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडे असेल तर सगळ्यात योग्य दिशा म्हणजे घरात घराची जी आग्नेय दिशा आहे तर त्या आग्नेय दिशेला अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा फोटो जर तुम्ही ठेवला तर घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो, नेहमी सुख समृद्धी अन्नधान्याची बरकत आपल्या घरामध्ये राहते. आता आग्नेय दिशा म्हणजे कोणती, तर पूर्व आणि दक्षिण यांच्यामधली जी दिशा असते ती म्हणजे आग्नेय दिशा. आग्नेय म्हणजे अग्नीची दिशा. आणि बघा, अन्न हे आपण अग्नीवरच शिजवत असतो, त्यामुळे अग्निदेवतेचा पण आशीर्वाद प्राप्त होत असतो, अन्नपूर्णा मातेचा पण आशीर्वाद प्राप्त होतो. आणि कधीही आग्नेय दिशेला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवणं हे नेहमी शुभकारक मानलं जातं. किंवा अन्नपूर्णा मातेचा फोटो पण तुम्ही आग्नेय दिशेलाच लावायचा आहे. आपलं किचन जे आहे ते आग्नेय दिशेलाच असलं पाहिजे, याची पण तुम्ही काळजी घ्या. वास्तुशास्त्राप्रमाणे आपला गॅस, किचन हे आग्नेय दिशेला असावं आणि आग्नेय दिशेलाच अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा फोटो ठेवणं योग्य असतं. पण बघा, त्याला एक छोटीशी कंडिशन आहे. तुमच्या घरामध्ये कधीच मांसाहार शिजवलं जात नसेल, फक्त तुम्ही शाकाहारी जेवण बनवत असाल तुमच्या किचनमध्ये, तरच तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा फोटो किचनमध्ये म्हणजेच आग्नेय दिशेला लावू शकता, तिचं पूजन करू शकता. कारण बघा, जर तुमच्या घरामध्ये मांसाहार तुम्ही शिजवत असाल आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती, फोटो तुम्ही आग्नेय दिशेला म्हणजेच किचनच्या दिशेला लावलेला असेल तर प्रखर दोष जो आहे तो निर्माण होऊ शकतो. त्यामुळे जर शाकाहारी जेवण तुम्ही बनवत असाल तर तुम्ही नक्कीच तुमच्या किचनमध्ये किंवा आग्नेय दिशेला अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा फोटो हे लावू शकता. आता बघा, तसं जर पॉसिबल नसेल तर ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेचं पूजन करू शकता किंवा म्हणजे आपलं देवघर असतं त्या देवघरामध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेचं पूजन हे करू शकता. जर आग्नेय दिशेला अन्नपूर्णा मातेचं पूजन करणं तुम्हाला शक्य नसेल, मूर्ती किंवा फोटो ठेवणं शक्य नसेल, तर तुम्ही देवघरामध्ये तुमच्या अन्नपूर्णा मातेचा फोटो किंवा मूर्ती लावू शकता. आता देवघरामध्ये जेव्हा अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही ठेवता तेव्हा तुम्हाला ती तांदळामध्ये ठेवायची असते आणि आपली जी शिवपिंड असते देवघरामध्ये, शिवपिंडीच्या डाव्या बाजूला तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्तीही ठेवायची असते. अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात देवी पार्वतीचं ते रूप आहे, म्हणून आपल्याला शिवशंभो शंकरांच्या डाव्या बाजूला अन्नपूर्णा मातेची मूर्तीही ठेवायची असते. आणि त्याचबरोबर श्रीकृष्णाच्या उजव्या हाताला म्हणजे बाळकृष्ण आणि शिवपिंड यांच्या मधोमध अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असायला हवी. फक्त शिवपिंडीच्या डाव्या बाजूला अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला ठेवायची असते. आणि जर तुम्ही आग्नेय दिशेला अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा मग फोटो ठेवलेला असेल तुमच्या किचनमध्ये तर तुम्ही अन्नपूर्णा मातेसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा किंवा मग शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. फोटो असेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे दिवा लावू शकता किंवा तुमचं हॉटेल आहे आणि तिथे तुम्ही स्थापना केलेली आहे तर तिथे पण तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा असतो. आता बघा, दुसरा प्रश्न असा राहतो की अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तांदळात ठेवायची का? कारण बघा, शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की अन्नपूर्णा मातेला मुगाची डाळ अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे बऱ्याच जणांचा असा गोंधळ उडतो की मग ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती तांदळात ठेवायची की मुगाच्या डाळीमध्ये ठेवायची? तर हे लक्षात घ्या, शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की मुगाची डाळ जी आहे ती अन्नपूर्णा मातेला अतिशय प्रिय आहे. पण याचा अर्थ असा नाही की आपण मुगाच्या डाळीमध्येच तांदळाप्रमाणे ती डाळ घ्यायची आणि त्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची, तर असं नाही करायचं आपल्याला. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी तांदळातच ठेवायची असते. आणि जे तांदूळ आपण अन्नपूर्णा मातेसाठी वापरत असतो तर ते नेहमी अखंड तांदूळ वापरायचे आहेत. कुठल्याही प्रकारचा तुकडा तांदूळ नाही वापरायचा. तर तुम्ही कोणताही मोठा अखंड जो तांदूळ असतो तर तो वापरायचा आहे. एक डिश किंवा वाटी जी आहे ती अन्नपूर्णा मातेसाठी सेपरेट करून ठेवायची. असं करू नका की घरातील तुम्ही कोण कोणतीही वाटी डिश घेताय आणि त्यामध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदूळ ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये ठेवताय, असं नाही करायचं. सेपरेट एक डिश किंवा छोटीशी वाटी तुम्ही विकत आणा. स्टीलची असली तरी चालेल किंवा मग चांदीची असली तरी चालेल किंवा तांब्याची असली तरी चालेल, पण एक डिश किंवा वाटी तुम्ही विकत आणा. पितळेची असली तरी चालेल, कुठल्याही धातूची वापरा, फक्त प्लास्टिकची डिश किंवा प्लास्टिकचे वाट्या वापरू नका. आणि त्यामध्ये तांदूळ भरून हळद कुंकू वाहून तांदळावर त्यामध्ये आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. अशी ही मूर्ती तांदळामध्ये ठेवल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी आहे त्या पळीमध्ये पण थोडेसे तांदूळ आपल्याला टाकायचे आहेत. आणि हे जे तांदूळ आहेत तर ते मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये, म्हणजे आधीचे तांदूळ ते आधी तांदळाच्या डब्यामध्ये टाका आणि बाकीचे तांदूळ जे आहेत ते तुम्ही स्वयंपाकामध्ये वापरले तरी चालेल. नॉनव्हेजचं जेवण करत असाल तर त्यामध्ये हे तांदूळ वापरू नका किंवा या तांदळाची तुम्ही खीर बनवा, तरीही चालेल किंवा साध्या स्वयंपाकामध्ये भातामध्ये तुम्ही वापरले तरी चालेल. आणि थोडेसे तांदूळ मात्र आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. आणि बघा, मुगाची डाळ जी आहे तर एका वाटीमध्ये मुगाची डाळ घ्या आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती जिथे आहे तिथे तुम्ही ही मुगाची डाळ देवीला नैवेद्य म्हणून ठेवायची. आणि काही वेळाने ही मुगाच्या डाळीची वाटी जी आहे, जी आपण ठेवलेली पुढे अन्नपूर्णा मातेच्या पुढे, तर त्याचा तुम्ही कोणताही पदार्थ करू शकता. मूग डाळीचा हलवा तुम्हाला जमत असेल, गोड शिरा, तर तो करा किंवा कुठलाही पदार्थ करा, वरण करा आणि तो तुम्ही प्रसाद म्हणून घरच्यांनी खायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला मूग डाळ जी अन्नपूर्णा मातेला अत्यंत प्रिय आहे तिचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. किंवा तुम्ही मूग डाळीचा एखादा पदार्थ करून देखील तो अन्नपूर्णा मातेला नैवेद्य म्हणून दाखवू शकता आणि काही वेळाने तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. पण बघा, आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती तांदळामध्येच ठेवायची असते, कारण बघा तांदूळ जे असतात ते शुक्र ग्रहाचं प्रतिनिधित्व करत असतात आणि शुक्र म्हणजेच काय तर वैभव, ऐश्वर, सुख, समृद्धी, सौभाग्य यांचं प्रतीक असतं. त्यामुळे बघा, आपल्याला नेहमी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तांदळातच ठेवायची आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही मुगाची डाळ तिथे ठेवू शकता, दाखवू शकता मुगाच्या डाळीची वाटी किंवा एखादा पदार्थ मुगाच्या डाळीचा बनवून दाखवू शकता. पण आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती मात्र मुगाच्या डाळीत नाही ठेवायची, तर तांदळामध्येच ठेवायची असते. आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही पितळेची घेऊ शकता, पंचधातूची घेऊ शकता किंवा चांदीची घेऊ शकता, काहीही हरकत नाही.